संपूर्ण देशात हवामानाचा मोठा बदल होत आहे. अनेक भागांमध्ये अनपेक्षित पाऊस आणि जोरदार वारे यामुळे वातावरण आल्हाददायक बनले असले तरी काही भागांमध्ये तीव्र उष्णतेची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उत्तर भारतात कमाल तापमान 40 अंशापर्यंत जाऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी उष्णतेपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे पाऊस आणि हिटवेव्ह असं दुहेरी संकट सध्या आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठीही अलर्ट जारी केला आहे. मच्छीमारांना खोल समुद्रात जाऊ नये असा इशारा दिला आहे. दिल्लीसह अनेक राज्यांमध्ये उष्णतेची लाट. दिल्लीतील सध्याचे तापमान 31 अंश सेल्सिअस असून ते मार्चमध्ये 40 अंशापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने सांगितले की कमाल तापमान सामान्यपेक्षा 30 अंशांनी जास्त आहे. सोमवारी दिल्लीत जोरदार वारे वाहण्याची शक्यता असून कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस असं राहील, तर किमान तापमान 17 अंश सेल्सिअस असेल. काही राज्यात पाऊस, काही ठिकाणी वादळी वारे. हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाचा अंदाज असून त्यामुळे हवामान गारठले जाऊ शकते. ईशान्य भारतातील आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर, नागालँड, त्रिपुरा आणि मिझोरममध्ये पुढील 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार दार्जिलिंग, सिक्कीम, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. याचबरोबर ओडिसा, झारखंड, तेलंगणा आणि पश्चिम बंगालच्या काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे.